Jalgaon पोलिसांनी एका बोगस कॉल सेंटरचा पर्दाफाश केलाय. धक्कादायक बाब म्हणजे हे कॉल सेंटर जळगावचे माजी महापौर ललित कोल्हे यांच्या फार्म हाऊसमध्ये सुरू होते. या प्रकरणात पोलिसांनी कोल्हेंसह आठ जणांना अटक केली आहे. ललित कोल्हे हे सध्या शिवसेना शिंदे गटात सक्रिय आहेत. महापालिका निवडणुका तोंडावर असताना त्यांना अटक झाल्याने जळगावच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. जळगावातील ममुराबाद रस्त्यावर ललित कोल्हे यांच्या मालकीचं फार्म हाऊस आहे. त्या ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून बोगस कॉल सेंटर सुरू होतं. पोलिसांनी रविवारी दुपारी त्यावर छापा टाकला. या कॉल सेंटरच्या माध्यमातून परदेशी नागरिकांची आर्थिक फसवणूक केली जात होती. कॉल सेंटरमध्ये मुंबईसह परराज्यातील वीस ते पंचवीस तरुण तरुणी काम करत होते. ही कारवाई सुरू असताना पोलिसांच्या दुसऱ्या पथकाने ललित कोल्हे यांना घरून ताब्यात घेतलं. जागा मालक तेच असल्याने त्यांनाही अटक करण्यात आली.
काल संध्याकाळी आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली होती की जळगाव शहरापासून एका तीन चार किलोमीटर अंतरावर ममुराबाद रोडला एक फार्म हाऊस आहे, एल के फार्म नावाचं. त्या ठिकाणी <clears throat> जे कॉल सेंटर आहे, बोगस कॉल सेंटर, ज्याच्या ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे एजंट असल्याचे बनाव करून परदेशी नागरिकांना फसवलं जाते अशी प्राथमिक माहिती मिळाली होती. रात्रीच्या वेळेला हे कॉलिंग करतात. त्याच्यावरून आम्ही माननीय पोलीस अधीक्षक जळगाव यांना त्याच्याबद्दल कल्पना दिली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशावरून आम्ही जे पथक आहे अधिकाऱ्यांचे ते तयार करून सदर ठिकाणी आज साधारण एक वाजेच्या दरम्यान छापा टाकला. <clears throat> तर त्या ठिकाणी आपल्याला सदर जी बातमी आहे ती खरी असल्याचं आढळून आलं. त्याची आम्ही खातरजमा केली. तर त्या ठिकाणी एकतीस लॅपटॉप मिळालेले आहेत. पूर्ण एका हॉलमध्ये ते एक कॉल सेंटरचंच त्याला रूप दिलेलं आहे. चोवीस क्युबिकल्स आहेत, एकतीस तिथं लॅपटॉप मिळाले आणि सगळा जो सेटअप आहे पूर्ण, तर त्याच्यामध्ये एक दोन सिस्टीम आपल्याला ओपन मिळालेल्या होत्या. तर त्या ओपन सिस्टीममध्ये प्राथमिक तपासामध्ये जो डाटा मिळाला त्याच्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की रात्रीच्या वेळेला फॉरेन नॅशनल्सला हे कॉल गेलेले आहेत. त्याच्यामध्ये ॲमेझॉन, वेगवेगळ्या अशा प्रकारच्या कंपन्या किंवा इतर ठिकाणचे अधिकृत एजंट असल्याचं दाखवून काहीतरी त्यांचं <clears throat> त्यांची हे झालेलं आहे, अडचण आहे किंवा कुठल्याही अशी कारणं सांगून फसवणूक करण्याच्या उद्देशानं त्यांच्याकडून अमाऊंट ट्रान्सफर करून घेण्याचे त्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. त्या लॉगमध्ये काही आढळलेलं की अमाऊंट ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. बाकीचे सिस्टीम बंद होते, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यातला डाटा दिसलेला नाही. तर ते आम्ही सर्व हे एकतीस लॅपटॉप हे सीज केलेले आहेत. सदर ठिकाणी आम्हाला चार जण संशयित मिळालेले आहेत. सबराज, शाबाज आलम, जिशान नूरी, शाकिब आलम आणि हाशीर रशीद हे प्रथमदर्शनी चौकशी केली असता कोलकात्याचे आहे असं सांगत आहेत. ते सज्ञान आहेत, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आपण, त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. <clears throat> त्यांच्याकडेच चौकशी केली असता साधारण वीस ते पंचवीस लोक इथे काम करतात. नऊ तारखेनंतर हा सेटअप झालेला आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे प्राथमिक तपासात, परंतु त्याच्याबद्दल खात्री आम्ही करत आहोत की एक्झॅक्टली कधीपासून सुरू झालं आहे. हे जे पंचवीस जण आहेत हे टोटल मुंबईवरून सगळीकडून येऊन इथे काम करतात असं त्यांनी आम्हाला माहिती दिली. शनिवार रविवारी असल्यामुळे त्याच्यातले जवळपास एकोणीस ते वीस जण सुट्टीसाठी गेलेत अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यांचे डिटेल्स पण आम्हाला मिळालेले आहेत, त्याच्याबद्दल आम्ही पुढची कारवाई करत आहोत. हे जे हँडलर आहेत हे मुंबईवरून हे हँडलिंग करत होते. याच्यामध्ये अकबर, आदिल आणि इम्रान असे तीन नाव आम्हाला समजलेले आहेत. याच्याबद्दल त्यांचे पूर्ण डिटेल देऊन आम्ही खात्रीशीर त्याच्याबद्दल खात्री करत आहोत. लोकल जे आहे ते हे ललित कोल्हे नावाच्या व्यक्तीचं हे एल के फार्म हे फार्म हाऊस आहे. तर त्याचे ओनर ते आहेत, त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. नरेंद्र चंदू आगारिया आणि राकेश चंदू आगारिया हे दोन व्यक्ती तिथे हे सर्व करण्यासाठी मदत करत होते, त्यांचा सहभागही दिसून आलेला आहे. त्यामुळं आता सध्या <clears throat> हे आणि अली नावाचा एक कुक होता तिथे, तो पण मुंबईवरूनच त्यांनी आणलेला आहे. तो सगळ्यांना जेवण बनवून देत होता तिथं. हे सगळी आपण माहिती आता घेतलेली आहे. हे आठ जण आपण ताब्यात घेतलेत, म्हणजे ललित कोल्हे, नरेंद्र आगारिया, राकेश आगारिया, अली, शाहबाज आलम, जिशान नुरी, शाकिब आलम आणि हाशीर रशीद. आणि बाकीच्या आरोपींचा आता शोध सुरू आहे. <clears throat> बाकी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे याच्याबद्दलची आणि पुढील तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्याच्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
ललित कोल्हे यांचं नेमकं या प्रकरणात काय रोल आहे सर? नेमकं नेमकी
त्यांच्या मालकीची ही सगळी प्रॉपर्टी आहे, त्यांच्या प्रॉपर्टीमध्येच हे सगळं सुरू होतं, त्यामुळं प्रथमदर्शनी त्यांचा सहभाग दिसून येत आहे.
हं.
त्याच्यामुळं आम्ही त्यांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे. त्याच्यात त्यांचा सहभाग निष्पन्न झाल्यास त्यांना त्याच्यात अटक करण्यात येईल किंवा
सर, असं म्हटलं जातं आहे की हा कॉल सेंटर जो आहे बनावट, ते तेच चालवत होते अशी पण माहिती नेमकी.
त्याच्याबद्दल आता तपासात खात्री करून त्याच्याबद्दल जी माहिती मिळेल त्यानुसार पुढची कारवाई करण्यात येईल.
किती लोकांना फसवलं, काही रक्कम काही कळलं आहे?
ते सुद्धा आता अजून रिव्हील झालेलं नाही, ते तपासामध्ये कळेल आपल्याला तपास केल्यानंतर.
आता एकूण किती लोक ताब्यात आहे सर?
आठ जण आपल्या ताब्यात आहेत सध्या.
सर, काय गुन्हा दाखल करण्यात येईल मग?
ह्याच्यामध्ये आता एफ आय आरचे काम सुरू आहे. त्यानुसार त्याच्यामध्ये जे जे इन्ग्रेडियंट आहेत त्यानुसार कलम त्याच्यात लावून हा गुन्हा दाखल करण्यात येत आहे.
या प्रकरणात पोलीस सखोल तपास करतायत. त्यात अजून काय खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.